नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी सर्वांना. सर्व महिलांना वटपौर्णिमेच्या माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. या व्हिडिओमध्ये ही माहिती देणार आहे, वटपौर्णिमा केव्हा आहे, वटपौर्णिमेची तिथी काय आहे, वटपौर्णिमेचं महत्त्व काय आहे आणि वटपौर्णिमेला शृंगार कसा करावा, व्रत कसं करावे, उपवास कधी सोडावा आणि वटपौर्णिमेची छोटीशी एका मिनिटाची कथासुद्धा शेअर करणार आहे. त्यामुळे पूर्ण ही महत्त्वाची माहिती आहे, ही सविस्तर माहिती ऐका, नक्कीच कामाला येणारी माहिती आहे. यावर्षी पंचांगानुसार ज्येष्ठ मासातील पौर्णिमा तिथीला वटसावित्री पौर्णिमा आपण साजरी केली जाते आणि वटसावित्री पौर्णिमा साजरी करण्याचे एक धार्मिक महत्त्व आहे. पौराणिक कथे माने मान्यतेनुसार या दिवशी सावित्रींनी आपल्या पतीचे सत्यवान यांचे प्राण यमाकडून पळ परत मिळवले होते. त्यामुळे सौभाग्यवती स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी या दिवशी वडाची मनोभावे पूजा करतात. या विषयामध्ये आपण पाहूया की वटपौर्णिमा केव्हा आहे, ती कशी साजरी करावी, वटपौर्णिमेचे महत्त्व काय आहे, थोडक्यात आपण पाहूया. असे ही कथेनुसार असं बोलतात की सावित्रीने आपला पती सत्यवानाचे प्राण यमाकडून परत आणले होते. तो दिवस होता ज्येष्ठ मासातील पौर्णिमेचा. त्यामुळे या दिवशी वटपौर्णिमेचा सण आपण साजरा केला करतो. विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करतात आणि निर्जल व्रतसुद्धा ठेवतात. या दिवशी व्रत करणाऱ्याला अत्यंत महत्त्व आहे. असे म्हणतात की या दिवशी सुवासिनी स्त्रिया स्त्रियांनी आपल्या पतीसाठी, आपल्या पतीच्या आयुसाठी हे व्रत अवश्य करावे आणि हे व्रत ठेवलेच पाहिजे, तर तोच पती त्यांना सात जन्मासाठी मिळत असतो अशी मान्यता आहे. तसेच सावित्री देवी या दिवशी विवाहित जोडप्यावर सावित्री माता कृपा करत असते असे देखील धर्म धर्मग्रंथामध्ये लिहिलेलं आहे. तसेच आपण आता सर्वात पहिले तारीख पाहूया की वटपौर्णिमाची तारीख आहे दहा जून दोन हजार पंचवीस आणि वटपौर्णिमेची तिथी जी आहे ती ती सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटापासून सुरू होणार आहे आणि पौर्णिमा तिथी संपणार आहे अकरा जून दुपारी एक वाजून तेरा मिनिटाला. आणि सर्वात महत्त्वाचं, शुभ मुहूर्तावर जर तुम्ही ही पूजा केली तर अतिउत्तम. वटसावित्री व्रताच्या पूजेचा शुभ मुहूर्त आहे सकाळी अकरा पंचावन्न ते दुपारी बारा वाजून एकावन्नपर्यंत हा कालावधीमध्ये हा शुभ मुहूर्त आहे. असं तर आपण सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून सूर्योदयापासून तर एक ते दीडच्या सुमारापर्यंत ही पूजा केव्हाही आपले कामं घरातले सर्व कामं करून जसा आपला वेळ मिळेल एकच्या दीडच्या सुमारापर्यंत लास्ट आपण पूजा करू शकतो. या दिवशी ब्रह्ममुहूर्तापासून पूजा विधी जे आहे ती सुरू करणे खूप खूप शुभ मानले जातं. पूजेसाठी सूर्योदयापासून ते दुपारपर्यंत जो दूर दुपारपर्यंतचा जो वेळ आहे तो खूप शुभ वेळ आहे. आता पूजा कशी करावी?
तर वटपौर्णिमेची पूजा जी आहे तर वटपौर्णिमेच्या दिवशी सुवासिनी ज्या सुवासीन महिला आहेत त्या स्त्रियांनी सकाळी लवकर उठून स्नान करावं. स्नानाच्या पाण्यामध्ये थोडं गंगाजल टाकावं. गंगाजल थोडंसं हळद टाकू शकता, गंगाजल टाकू शकता, गुलाबजल टाकू शकता. त्यानंतर आपल्या ज्या म्हणजे त्रिवेणी संगम एक कुठल्याही गंगाचं स्मरण करायचं आणि स्नान करायचं. स्नान झाल्यानंतर आपली देवपूजा आहे दररोजची ती देवपूजा करायची. या दिवशी व्रत करायचं, न विसरता व्रत करावं. त्या यानंतर आपल्याला त्यांनी जे वड्याचे पूजेचे म्हणजे वडाच्या पूजा करायची आहे त्याची जे तयारी केलेली आहे ते आदल्या दिवशीच तयारी केलेली आहे. तर वडाच्या पूजाची तयारी करून घ्यायची, केली नसेल तर जायच्या पहिले सर्व तयारी करायची. आणि वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करण्याचे एक खूप धार्मिक महत्त्वसुद्धा आहे. त्यामुळे वडा वडाच्या पूजेसाठी सर्वात महत्त्वाचं सामान मी व्हिडिओसुद्धा बनवलेला आहे, प्रत्यक्षात व्हिडिओ पण मी दाखवणार आहे आणि या व्हिडिओमध्ये सामान सांगते तुम्हाला. पूजेसाठी लागणारं साहित्य आहे धूप, दीप, अगरबत्ती, हार, फुले, पाच फळे. मुख्यतः म्हणजे सर्वात महत्त्वाचा आंबा खूप महत्त्वाचा आहे. आणि सुवासिनीचा शृंगाराचे जे सामान आहे ते पूर्ण सुवासिनीचे जे सोळा शृंगार असतात ते सामान वडाला बांधण्यासाठी म्हणजे वडाच्या वडाच्या झाडाला अर्पण करण्यासाठी आणि महत्त्वाचं म्हणजे वडाला बांधण्यासाठी धागा, पूजेचे सामान आपल्याला हे पूर्ण तयारच आदल्या दिवशीच तयार करून ठेवायचे आहे. वडेचा म्हणजे वडाच्या पूजेचा जो मुहूर्त आहे तो आपल्या मोबाईलमध्ये पंचांगणामध्ये तो पाहायचा आहे आणि ते जो मुहूर्त आहे लक्षात नसेल तर वड्या वडाच्या झाडाचा मुहूर्त पाहून वडाच्या झाडाची पूजा करायची आहे. यावेळी सुवासिनी जे आहेत तर तो पूर्ण म्हणजे साज करून म्हणजे आपल्या लग्नामध्ये ज्या साडीवर आपलं लग्न लागलेलं आहे त्या लग्नातली साडी वडाची पूजा करताना प्रत्येक महिलांनी घालायला पाहिजेत किंवा शालू घालू शकता तुम्ही किंवा भर भरजरी साडी घालू शकता. लग्नातील जो तुमचा शालू असेल तर शालू घालू शकता, लग्नातील जी साडी आहे साडी घालू शकता, घागरा घालू शकता. शक्यतो साडी घालायलाच पाहिजेत. आणि हातभर न विसरता या दिवशी हातभर बांगड्या घालाव्या महिलांनी. या दिवशी हातभर बांगड्या घालावी, कपाळी टिकली मोठी लावावी किंवा मोठं कुंकू लावावं, भांगेमध्ये सुद्धा कुंकू भरावं, मंगळसूत्र दिसतं आणि मोठं मंगळसूत्र घालावं, पायामध्ये जोडवी घालावी आणि पायामध्ये पैंजण घालावे, हाताला मेहंदी लावावी, न विसरता मेहंदी लावावी, बिंदी लावावी. त्याच्यानंतर आपल्या नखांना पॉलिश करावं आणि असा म्हणजे जशी आपण नवरी लग्नामध्ये आपण सजतो, गजरे लावावे, बिंदी लावावी, मोठी टिकली, कुंकू आणि मेकअप हलकासा मेकअप करावा. असा श्र सोळा शृंगार असा वटपौर्णिमेला असा सोळा शृंगार करून म्हणजे छान असा साज करून मग वडाच्या झाडाची ही पूजा करायची करावी. आता व्रत कसं करावे? जर तुम्हाला व्रत करायचं असेल तर आता सावित्रींनी कसं केलेलं आहे बघा. सावित्रीने आपल्या पतीचे म्हणजे आपला पती सत्यवानाचे प्राण त्याचे वाचवण्यासाठी वटपौर्णिमेच्या दिवशी परत मिळवल्याने विवाहित स्त्रिया या दिवशी आपल्या पतीसाठी व्रत आवर्जून ठेवतात आणि ठेवायलाच पाहिजेत. हा हे जे व्रत आहे तर हे अनेक जण काय करतात, निर्जला उपवास करतात. निर्जला म्हणजे काहीच खाऊ शकत नाही, पिऊ शकत नाही, जर आपलं आरोग्य साथ देत असेल तर. तर काही जण काय करतात, एक भूत म्हणजे एक भूत राहून एक टाईमचं काहीतरी अन्न तुम्ही ग्रहण करू शकता, सात्विक एक टाईमचं जेवण करून काही महिला व्रत करतात. आता रीतीनुसार जर म्हटलं तर या दिवशी विवाहित महिलांनी सकाळपासून रा संध्याकाळपर्यंत हे व्रत करायलाच पाहिजेत. जेव्हा आपली वडाची पूजा झाली तर वडाची पूजा झाल्यानंतर जे पा आपण आम्र अमृत पंचामृत बनवतो तर पंचामृत घेऊन किंवा पाणी पिऊन हे व्रत संध्याकाळी तुम्ही हा उपवास सोडू शकता. तसेच काही जण काय करतात, संध्याकाळी सूर्यास्तानंतर म्हणजे जेव्हा सूर्य सूर्यास्तानंतर होतो तेव्हा उपवास सोडतात. आता वटपौर्णिमेचे महत्त्व काय आहे? तर वटपौर्णिमेचे महत्त्व पत्नी पत्नी जे आहे, पती पत्नीचे नाते जे आहे तर हे आपल्या धर्मामध्ये अत्यंत पवित्र मानले जाते. आणि विवाहाच्या वेळी अग्नीचे सात फेरे घेऊन सात जन्माची पती पत्नी पवित्र बंधनामध्ये वचन घेऊन जे बांधले जातात, तर असं बोलतात की पौराणिक कथेनुसार ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी सावित्रीचे जे पती सत्यवान यांचे प्राण गेले होते, तर आपल्या पतीच्या जाण्याचे आपल्या पतीचे प्राण जाण्याचे सावित्रीला खूप दुःख झाले. सावित्री दुःखी झाली, तिने तपस्या केली आणि तपस्या करून आपल्या पतीचे प्राण यमाकडून पुन्हा मिळवले. त्यामुळे सुवासिनीच्या प्रेमात सुवासिनीच्या प्रेमात तिच्या मंगळसूत्रात जी शक्ती आहे, खूप शक्ती आहे आणि त्या दिवसापासून तिच्या मंगळसूत्रामध्ये शक्ती असल्याचे एक सिद्ध झालेलं आहे. आणि याच कारणास्तव विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटपौर्णिमेचे व्रत आवर्जून करतात. यामुळे सावित्री देवीची कृपा विवाहित जोडप्यावर अखंड हमेशा राहत असते, अशी देखील एक मान्यतासुद्धा आहे. आता वटपौर्णिमेच्या दिवशी शृंगार कसा करावा, वटपौर्णिमेची पूजा कशी करावी, वटपौर्णिमेचं महत्त्व काय आहे आणि हे व्रत कसे करावे, उपवास कधी सोडावा, ही सविस्तर माहिती दिलेली आहे. आता थोडक्यात वटपौर्णिमेची मी कथा सांगणार आहे दोन मिनिटांमध्येच. चला तर मग सुरुवात करूया. वटपौर्णिमेची कथा आवर्जून ऐकावी किंवा वाचावी. वटपौर्णिमेची कथा वाचल्याशिवाय वटपौर्णिमेचे पूजेचे फळ आपल्याला जराही भेटत नाही. म्हणून ही कथा वडाच्या झाडाखाली आसन टाकून श्रवण करा किंवा वाचा. ही कथा मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. नीट देऊन शांततेनं एक वेळेस वटपौर्णिमेच्या दिवशी अवश्य तुम्ही ऐकावी. चला तर मग सुरुवात करूया. प्रसिद्ध तत्ववेत्ता आणि अश्वपती हा भद्रा राजा देशाचा राजा होता. त्याला बालसुख मिळाले नाही यासाठी त्यांनी अठरा वर्षे कठोर तपस्या केली. त्यानंतर सावित्री देवींनी कन्यादानाचे वरदान दिले. त्यामुळे जन्म घेतल्यानंतर मुलीचे नाव सावित्री ठेवण्यात आले. मुलगी मोठी झाली. ती खूप रूपवान होती. योग्य वर न मिळाल्याने राजा खूप दुःखी असायचा. राजाने स्वतः मुलीवर मुलीला वर शोधायला पाठवले. जंगलात तिला सत्यवान भेटला आणि द्युमत्सेनाचा मुलगा सत्यवान हा तिचा पती म्हणून स्वीकार केला. ही घटना कळाल्यानंतर नारद ऋषींनी अश्वपतींना सत्यवानाच्या अल्पायुष्याबद्दल सांगितले. आई वडिलांनी खूप समजावले, पण सावित्री तिच्या धर्मापासून हटली नाही. ज्याच्या जिद्दीपुढे राजाला नतमस्तक व्हावे लागले. सावित्री आणि सत्यवान यांचा विवाह झाला. सत्यवान अत्यंत सद्गुणी, धर्मनिष्ठ आणि बलवान होता. आई वडिलांची पूर्ण काळजी घेत असा होता. सावित्री राजवाडा सोडून जंगलातल्या झोपडीमध्ये आली होती. ती आपले कपडे सोडून आपल्या आंधळ्या सासू सासऱ्यांची सेवा करायची. सत्यवानाच्या मृत्यूचा दिवस जवळ आला. नारदाने सावित्रीला सत्यवानाच्या मृत्यूचा दिवस आधीच सांगितला होता. जशी जशी वेळ जवळ येऊ लागली तशी तशी सावित्री अधीर होऊ लागली. तिने तीन दिवस आधीच उपवास सुरू केला. नारद मुनीच्या सांगण्यावरून पितरांची सेवा केली. रोजच्याप्रमाणे सत्यवान लाकूड तोडण्यासाठी जंगलात जाऊन अन्न बनवू लागला. साव म्हणून सावित्री त्यांच्याबरोबर गेली. सत्यवानाच्या मृत्यूचा दिवस होता. सत्यवान लाकूड तोडण्यासाठी झाडावर चढला, पण चक्कर आल्याने तो खाली पडला. सावित्रीने आपल्या मांडीवर नवऱ्याचे डोके ठेवून त्याला मिठी मारायला सुरुवात केली. तेव्हा यमराज येताना दिसले, ज्याने सत्यवानाचा जीव घ्यायला सुरुवात केली. सावित्रीही यमराजाच्या मागे लागली. त्याने खूप नकार दिला, पण सावित्री म्हणाली, माझा नवरा जिथे जातो तिथे मला जायलाच हवं. वारंवार नकार देऊनही सावित्री मागे पुढे चालत राहिली. सावित्रीची निष्ठा आणि पतीची भक्ती पाहून यमाने तिला तीन वरदान दिले. एक वर म्हणून सावित्रीच्या आंधळ्या सासू सासऱ्यांना डोळे दिले. दुसरे वर म्हणून तिला हरवलेले राज्य दिले आणि तिसरे वरदान म्हणून सावित्रीने संतान प्राप्तीचे वर मागितले. कोणताही विचार न करता यम प्रसन्न झाला आणि म्हणाला, अस्तु म्हणाला. वचनबद्ध यमराज पुढे सरकू लागला. सावित्री म्हणाली की, भगवंता, मी एक सद्गुणी पत्नी आहे आणि तू मला संतान होण्याचे वरदान दिले आहे. हे ऐकून यमराजाला सत्यवानाचा प्राण परत करावे लागले. सावित्री त्याच वटवृक्षाजवळ आली जिथे तिच्या पतीचा मृतदेह पडला होता.
सत्यवान पुन्हा जिवंत झाला आणि वई व आई वडिलांना दिव्य प्रकाश मिळाला आणि त्याचे राज्यही परत आले. अशा प्रकारे सावित्री सत्यवान दीर्घकाळ राजाचे सुख उपभोगीत होते. वटसावित्री व्रत पाळल्याने व ही कथा ऐकल्याने किंवा ही कथा वाचल्याने व्रत करणाऱ्याच्या वैवाहिक जीवनातील सर्व संकटे, दुःख, दरिद्री, आडा पिडा ही सर्व निघून जाते आणि सुखाचे आणि सौभाग्याचे आपल्याला सुख भोगायला, उपभोगायला आनंद होतो आणि मिळतं. तर ही वटपौर्णिमेची कथा, पूजा कशी करावी, वटपौर्णिमेचे महत्त्व काय आहे आणि वटपौर्णिमेला शृंगार कसा करावा, व्रत कसे करावे, उपवास कधी सोडावा, ही सविस्तर माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला प्लीज एक लाईक करा, शेअर करा. नवीन चॅनलवर असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत एकदा माझ्याकडून वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, इथेच थांबूया. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.